श्री संत गजानन महाराज मंदिर परिसरातील पार्किंग स्लॉट फुल, वाहतूक कोंडी तीव्र. श्री संत गजानन महाराजांच्या दर्शनासाठी रोज हजारोंच्या संख्येने भाविक शेगाव शहरात दाखल होत असतात. सध्या सुट्ट्या व सणासुदीच्या काळात भाविकांची संख्या अधिक वाढल्याने मंदिर परिसरातील पार्किंग स्लॉट पूर्ण क्षमतेने भरून गेले आहेत. परिणामी मंदिर परिसरापासून ते शहराच्या मुख्य रस्त्यावर मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी निर्माण झाली आहे. भाविकांनी वाहन उभे करण्यासाठी जागा मिळत नसल्याने ते मंदिर परिसरापासून बराच लांब वाहनांची पार्किंग करत आहेत. त्यामुळे शहरातील अरुंद रस्त्यावर वाहतुकीचा ताण प्रचंड वाढला आहे. वाहनांच्या लांबलचक रांगा, रस्त्यावरून पायी जाणाऱ्या भाविकांची गर्दी आणि मध्यंतरी थांबणारी चारचाकी व प्रवासी वाहतूक यामुळे नागरिकांना मोठ्या गैरसोयीचा सामना करावा लागत आहे. स्थानिक नागरिकांकडून प्रशासनाने पार्किंग व्यवस्थेत तातडीने सुधारणा करण्याची मागणी होत आहे. वाहतूक विभाग आणि नगरपालिकेद्वारे भाविकांना शक्य तितके सार्वजनिक वाहतूक साधनांचा उपयोग करण्याचे आवाहन करण्यात येत आहे. भाविकांनी लांबून येताना वाहन पार्किंग संदर्भात आधीच नियोजन करावे, तसेच वाहतूक पोलिसांना सहकार्य करावे, असेही आवाहन करण्यात आले आहे. शेगावची ओळख म्हणजे अध्यात्म, शांतता आणि सामाजिक शिस्त. त्यामुळे या गर्दीतही भाविकांनी संयम ठेवून सहकार्य केल्यास वाहतूक कोंडी कमी होण्यास मदत होईल, असा विश्वास प्रशासन व्यक्त करत आहे. युवा क्रांती न्यूज, शेगाव.